अपक्ष उमेदवार अशोक पांगारकर पांगारकर विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून शहरातील मुख्य बाजारपेठेत प्रचार कार्यालयाचे उद्घाटन उद्योजक मनोहर सिंगारे यांच्या हस्ते करण्यात आले. विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात अपक्ष म्हणून जालना विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. जुना जालना येथील प्रचार कार्यालय व दुसरे प्रचार कार्यालय नवीन जालना जुना मोंढासमोर येथे अपक्ष उमेदवार अशोक अण्णा पांगारकर यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन शहरातील उद्योजक शहरातील उद्योजक सिनगारे यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी अपक्ष उमेदवार अशोक उर्फ लक्ष्मीकांत पांगारकर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की जालना शहराला नवीन चेहरा पाहिजे व विकास कामे देखील करणारा योग्य उमेदवार पाहिजे. मी आतापर्यंत विविध विकास कामे केले आहेत. यामध्ये मुक्तेश्वर तलाव येथील सुशोभीकरण यासह विविध कामे केली आहेत. मी जर कुठे कमी पडलो तर आयुष्यभर तुमच्यासमोर येणार नाही व त्या ठिकाणी मी राजकीय संन्यास घेईल, असे यावेळी त्यांनी मत मांडले.
पासून गाठी भेटी घेऊन प्रत्यक्ष मतदारांशी भेटी देऊन आलो, ते बघता इतका प्रचंड प्रतिसाद आपल्या तिथं मिळत आहे. यावरून आपल्या लक्षात येतं की जे स्थानिक आपले पहिले माजी आणि माजी आमदार इथले आहे, आता त्यांचे आता आपण जे तीस पस्तीस वर्षापासून जे सत्ता यांची चालू होती ती नक्कीच बदलण्याच्या तयारीमध्ये येथील जनता, इथले मतदार आता त्यासाठी तयार होत आहे. मी आपल्याला विनंती करू इच्छितो की आपण ही जी निवडणूक आहे ही विकासावर, हिंदुत्वावर आणि सर्व देशहितावर ही आपण निवडणूक इथं लढत आहोत. आता आपण बघितलं जालना शहरामध्ये मागील बऱ्याच वर्षापासून आपल्या इथला जिव्हाळ्याचा प्रश्न आहे महात्मा फुले मार्केट, जे आता मी प्रचारामध्ये मुद्दा घेतला असताना काल त्याचा उल्लेख मुख्यमंत्र्यांना सुद्धा इथं करावा लागला. मग इतक्या वर्ष पस्तीस वर्षांनी हे लोक राज्य करते इथं, मग यांना फुले मार्केटचा विषय समजला नाही यांना. आज येथील त्या आपले जे व्यापारी आहेत तिथले, त्यांना त्यांनी असं सांगितलं होतं सहा महिन्यामध्ये तुम्हाला आम्ही गाडी देऊ. ते विचारांचे गाडी खाली केले आणि त्या लोकांना यांनी रस्त्यावर आणलं. रस्त्यावर आजपर्यंत कोणी त्यांचा विचार केला नाही. हे लोक फक्त निवडणूक आली की हात जोडतात, पाय पडतात, माफी मागतात, दोन महिने तुम्हाला काय करत ते करतात आणि त्याच्यानंतर पुन्हा येथील जनतेला विसरून जातात. कारण मी आता ग्रामीणमध्ये गेलो होतो, तुम्हाला लोकांना सांगितलं तर आमदार निवडून आले ते मागच्या वेळेस, त्याच्यानंतर आज पहिल्यांदा मत मागायला आमच्याकडे आले. अशी परिस्थिती इथं आहे. ना यांना कुठल्या प्रकारचे त्यांच्याकडे ध्येय धोरणे आहे, ना शहराशी देणं घेणं आहे, ना जनतेशी घेणं देणं यांना. कारण यांचा हे सकाळी यांच्या सुरुवातच बारा वाजता होती आणि इथल्या जो गोरगरीब जनतेसाठी जर कधी बी समजा आमदाराचे जर काही काम पडलं तर यांचा मोबाईल बंद असतो. तर अशा वेळी मी आपल्याला इथे विनंती करतो सगळ्यांना आपल्या माध्यमातून की येणाऱ्या काळामध्ये मला जालना विधानसभेची सेवा करण्याची संधी आपण मला द्यावी आणि ती द्याल याच्या मनामध्ये मला शंका सुद्धा नाही. तर आज जर तुम्ही मला निवडून दिलं, मी जर आमदार झालो तर उद्या तुम्ही प्रत्येक व्यक्ती तिथे आमदार असणार आहे. तुम्ही प्रत्येक व्यक्ती त्याच्यामुळे आज निवडणुकीला सामोरे जाताना सुद्धा आपण प्रत्येक मतदाराकडे अशोक पांगारकर मी स्वतः आहे या माध्यमातून त्यांना जा, मी जर कधी याच्यामध्ये जर समजा कधी कमी पडलो तर आयुष्यामध्ये तुमच्या समोर येणार नाही. तिथल्या तिथं माझा राजकीय संन्यास मी घेतो, नालायक जर निघालो ना, मी राजकीय संन्यास तिथं घेईन, परंतु कुठल्या परिस्थितीत जनतेला यांच्यासारखे वेठीस मी तिथं धरणार नाही. प्रत्येक.